मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये जे शेअर आपण खरेदी करत आहोत ते शेअर जर तुम्ही ऑल टाईम हायवर खरेदी करत असाल आणि तो शेअर जर खाली पडल्यानंतर 15-20% डिस्काउंटवर जर कोणी खरेदी करत असेल तर ह्या दोघांमध्ये किती फरक पडतो. इथं जर समजा 100 रुपयाला तो शेअर खरेदी केला असेल एकाने आणि तो शेअर जर 75 रुपयापर्यंत दुसऱ्यांनी जर खरेदी केला असेल, 15-20% खाली डिस्काउंटवर त्यांनी जर खरेदी केला असेल, 75 रुपये जर त्याची बाईंग झाली असेल, कारण 80 रुपयावर आल्यानंतर खरेदी केला, पुन्हा 70 रुपयावर आल्यानंतर खरेदी केला, पुन्हा 60 रुपयावर आल्यानंतर खरेदी केला, तर त्याची बाईंग प्राईज ही 75 झाली असं आपण गृहीत जर धरलं तर हा शेअर पुन्हा जेव्हा चालायला लागेल त्यावेळेस हा शेअर जेव्हा 200वर पोहोचेल तेव्हा ह्या माणसाचे पैसे डबल होतील, पण आपले पैसे हे 150वर पोहोचल्यानंतर डबल होतात. तर असा इतका फरक पडत चालतो पुढे की आपला जो सपोर्टवर खाली बाईंग करतो त्याचा पैसा हा जास्त बनतो, यांचा पैसा जो ऑल टाईम हायवर खरेदी करतात त्यांचा पैसा कमी बनतो. तर आपल्याला पैसा जर जास्त बनवायचा असेल तर कधीही सपोर्टवर खाली डिस्काउंटवर असेल तरच बाईंग करा. तर ह्या संबंधित एक प्रश्न आहे, तो प्रश्न पाहण्याच्या आधी आज काय मार्केटमध्ये झालं ते आपण बघू. आजचं मार्केट जवळपास फ्लॅट क्लोज झालेला आपण इथं बघू शकतो. सेन्सेक्स 36 अंकांना प्लस आहे तर 41 अंकांना निफ्टी 50 मायनस आहे. 957 अंकांना 1.90 म्हणजे बँक हे आज जास्त चाललेले आपण इथं बघू शकतो. 957 अंकांना बँक निफ्टी बँक ही प्लस असलेली आपण बघू शकतो. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 538 अंकांना मायनस आहे, 0.97, जवळपास 1%. तर आज बँकेचे क्षेत्र चांगलं चाललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. निफ्टी बँक नवीन शिखरावर बंद, सेन्सेक्स आणि निफ्टी फ्लॅट बंद. म्हणजे निफ्टी बँक हे ऑल टाईम हायवर गेलेलं आहे, पण सेन्सेक्स आणि निफ्टी हे फ्लॅट बंद झालेले आपण पाहू शकता. बुधवार दिनांक 19 जून रोजी शेअर बाजारात विक्रमी पातळीपासून नफा बुकिंग दिसून आली. सेन्सेक्स अवघ्या 36 अंकाच्या वाढीसह बंद झाला, तर गेल्या 5 दिवसापासून निफ्टीतील वाढत्या ट्रेंडला ब्रेक लागला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराची संपत्ती आज 3.19 लाख कोटी रुपयानं कमी झालेली आहे. आज माझा पोर्टफोलिओ मायनस होता, तुमचा कसा होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर हा एक प्रश्न आहे सर, 15-20% प्रश्न आहे दीपक लाळगे यांचा. सर, 15-20% खाली किमतीत शेअर खरेदी करावा असे आपण सांगता, परंतु कोणत्या किमतीच्या खाली घ्यावा कृपया माहिती द्यावी. तर ह्या प्रश्नाचं उत्तरही आपण देणार आहोत, पण चालू आपण व्हिडिओमध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर बघूया.
ही कंपनी आहे FCL, 360वर ट्रेड करत आहे. 1.12% आज वाढलेली आपण बघू शकतो. 3988 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE जर पाहिला तर 33चा PE पाहायला मिळतोय. ROC 38.7 आहे, ROE 30 आहे, फेस व्हॅल्यू 2 आहे आणि 35.6ची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते. 64.5ची ही प्रमोटर होल्डिंग आहे. म्हणजे इथं सगळं चांगलं आहे. इथंही तुम्ही बघू शकता EPS किती एकदम छान वाढत आहेत या कंपनीचे, म्हणजेच कंपनी कंटिन्यू प्रॉफिट जनरेट करत आहे. हिचा मीडियन PE जर पाहिला तर 32.2चा आहे. कंपनी तिथंच ट्रेड करत आहे. मीडियन PEच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. पुढं जर पाहिलं तर ह्या कंपनीनं कर्ज कमी केलेलं आपल्याला इथं दिसेल. जवळपास कर्जमुक्त असलेली कंपनी आपण बघू शकतो. सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे सेल्स आहेत 96 करोड, 87, 102, 110, 127, 141, 182, 196, 219, 368, 517 आणि 569. सेल्स कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. प्रॉफिट थोडंसं कमी झालेलं आपल्याला इथं दिसेल. 8 करोड, 8 करोड, 15, 20, 29, इथं कमी झालं 24, 24, 14 आणि पुन्हा 45, 57, 90 आणि 21, म्हणजे इथं पुन्हा प्रॉफिट वाढलेलं आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघा डबल डिजिट आहे. प्रॉफिट ग्रोथ तर चांगली डबल डिजिट आहे, हायर डबल डिजिट म्हणायला हरकत नाही, कारण ह्याच्यापेक्षा आपल्याला CAGR इकडे जास्त मिळतात. 10 वर्षाचा मी वारंवार सांगत असतो तुम्हाला की प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती जर कंपनीची चांगली असेल तर आपल्याला CAGR जास्त चांगला मिळतो, कारण कंपनीचा जो प्राईज आहे, शेअरचं जे प्राईज आहे ते कधीही प्रॉफिटला फॉलो करत असतं. त्यामुळं प्रॉफिट जर वाढला असेल तर आज ना उद्या कंपनीला वर जाणंच आहे. कंपनी जर खाली मिळत असेल तर गुंतवणुकीची संधी आहे. 10 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ 35 आहे तर 10 वर्षाचा 48 CAGR आहे. 5 वर्षाची 40 आहे तर 5 वर्षाचा 58 CAGR आहे. 3 वर्षाची 41 आहे प्रॉफिट ग्रोथ तर 3 वर्षाचा 59 CAGR आहे. म्हणजे 58 जर CAGR असेल तर 1 लाखाचे 10 वर्षात 1 कोटी करते कंपनी. तर त्या लेवलची ही कंपनी आहे. कंपनी ही चांगला पैसा बनवू शकते. कंपनी सध्या आपल्याला अजूनही डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व बघा, हे रिझर्व आहे 425 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज पाहिलं तर फक्त 5 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळतंय. म्हणजे कर्जसुद्धा कंपनीवर कमी आहे. वरून जर डिस्काउंट पाहिलं तर जवळपास 20 टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला मिळत आहे. आता वरून आपण खरेदी करतेवेळी कधी खरेदी करायची, 20 टक्क्याचं डिस्काउंट असेल, 15 टक्क्याचं डिस्काउंट असेल तर आपण खरेदी करायला पाहिजे असं मी सांगतो. तर त्यांचा प्रश्न असाच होता की कधी खरेदी करायची, तर वरून जेव्हा कंपनी सपोर्टवर येते त्यावेळेस खरेदीची संधी राहते. तर इथं तुम्ही बघू शकता, ही कंपनी इथं सपोर्ट घेतलेला आहे, इथं सपोर्ट घेतलेला आहे, इथं सपोर्ट घेतला आहे, इथं वारंवार दोनदा सपोर्ट, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट आणि सध्या सपोर्टवर आहे. तर समजा इथं कोण खरेदी केली असेल तर त्यावेळेस कंपनीची किंमत होते जवळपास 100 रुपये, 110 100च्या आसपास इथं किंमत होते. कंपनी वर गेली, पुन्हा ती कंपनी 200च्या इथं वर गेलेली आहे, पण पुन्हा खाली पडल्यानंतर इथं 150च्या आसपास कंपनी आली होती, म्हणजे वरून डिस्काउंट होतं, कंपनी सपोर्टवर होती. इथं जर तुम्ही काही शेअर खरेदी केले असेल तर इथं पण खरेदी करायला पाहिजे होते. पुन्हा कंपनी जर वर गेली, इथं बघू शकता खूप वर गेली, 400च्या जवळपास गेली, पण पडल्यानंतर पुन्हा इथं सपोर्टवर आली होती, इथं खरेदी करू शकता. म्हणजे वरून जेव्हा कंपनी सपोर्टवर येते खाली तेव्हा कंटिन्यू जर बाईंग केली तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वेळेस कंपनी खाली सपोर्टवर आलेली आपण बघू शकतो. तर प्रत्येक वेळी जर ह्या कंपनीचे आपण काही शेअर घेतले असते, उदाहरण जर घ्यायचं झालं तर फक्त 10-10 शेअर जर घेतले असते तर इथं आपल्याला आज 100 शेअर झाले असते. ह्या कंपनीचे 100 शेअर आपल्याजवळ झाले असते आणि बाईंग प्राईस जी आहे तर बाईंग प्राईस तुम्ही बघू शकता कशी कशी झाली असती. तर इथं आपण पहिला शेअर जर इथं घेतला असेल आणि शेवटचा जर इथं घेतला असेल तर बाईंग प्राईस आपली इथं कुठंतरी मध्ये आली असती, म्हणजे 200च्या आसपास आपली इथं बाईंग राहिली असती. आज 360 आहे, म्हणजे कंपनी आपल्या तर क्वांटिटी आपली तर वाढलीच असती, 100 शेअर आपले झालेच असते आणि आपल्याला फायदा पण तो तेवढ्या शेअरचा मिळाला असता. तर असं वरून जेव्हा डिस्काउंट येते आणि कंपनी सपोर्टवर येते त्यावेळेस खरेदी करायला पाहिजे. तर प्रत्येक शेअरची ही प्राईस वेगवेगळी असू शकते, तिचे सपोर्ट बघून त्यावेळेस खरेदी करायला पाहिजे. ही कंपनीवरून जर पाहिलं तर आपण आता 20 टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं मिळत आहे आणि कंपनी सपोर्टवर आहे. जरी आपण इथं बाईंग केली असेल कुठेही तरी आपण इथे खरेदी करू शकतो आणि केली नसेल तर हा पहिला सपोर्ट आहे असं समजून इथूनही खरेदी करू शकतो. कारण कंपनीची चालण्याची तुम्ही बघू शकता कशी एका रेषेमध्ये कंपनी चालत आहे, कारण प्रॉफिटही असेच वाढलेले आपण मागे बघितलेले आहे. जर प्रॉफिट असे वाढत असतील तर कंपनीही तशीच चालेल आणि अशी जर चालली नाही एखादी कंपनी आणि ती जर आपल्याला प्रॉफिट वाढूनही अशी खाली मिळत असेल तर ती गुंतवणुकीची संधी आहे. तर अशा कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो. तुम्हाला तुमचा जो प्रश्न होता त्याचं उत्तर तुम्हाला कदाचित मिळालं असेल असं मला वाटतंय. जर अजूनही काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. पुढचा एक प्रश्न आहे, sir LT Larsen and Toubro finance ह्याच्याबद्दल थोडी माहिती द्या. ही कंपनी त्यांच्याकडे आहे असं गृहीत धरून आपण बघू शकतो. LT finance ही कंपनी आहे, 43,000 करोडचं मार्केट कॅप आहे.
स्टॉकचा P 18.9 आहे, ROC 8 आहे, ROE 10 आहे. दोन्ही कमी आहेत, थोडेसे जास्त पाहिजेत. फेस व्हॅल्यू 10ची आपण बघू शकतो. 1580ची प्रॉफिट ग्रोथ आहे, म्हणजे हिची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं खूपच जबरदस्त पाहायला मिळते. का पाहायला मिळते पुढं बघूया. 65.9चं प्रमोटर होल्डिंग आपल्याला इथं पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ 1580 का झाली? कारण इथं कंपनी तोट्यात गेली होती. इथं तुम्ही बघू शकता कंपनी तोट्यात होती, म्हणून आता प्रॉफिट ग्रोथ आपल्याला तेवढी जास्त पाहायला मिळते. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करते, म्हणजे कंपनी महाग नाही. पण कंपनी पैसा बनवेल का इथं आपल्याला दिसेल. सेल्स आणि ते तर पाहणं जाऊ द्या, पण इथं आपल्याला दिसते कंपनी आपला पैसा बनवते का. तर सेल्स ही, प्रॉफिट ग्रोथ ही आणि गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिला, तर 10 वर्षामध्ये फक्त 10%, म्हणजे पतसंस्थेमध्ये जेवढा पैसा मिळतो त्याच्यापेक्षा पतसंस्था, एखादी पतसंस्था 12%चे रिटर्न देते, हिनं फक्त 10%चे रिटर्न दिलेले आहेत. 5 वर्षात 11%, 3 वर्षात 25%, म्हणजे कंपनीनं रिटर्न हे कमी दिलेले आहेत. म्युच्युअल फंडसुद्धा 15%च्या आसपास रिटर्न देत आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणूकदाराला पैसा बनवून देणार नाही, नुकसान करणार नाही असं आकड्यावरून दिसतंय, पण गुंतवणूकदाराला पैसा बनवून देत नाही, कारण हिचे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं सिंगल डिजिट आणि झिरो असलेली बी पाहायला मिळते. त्यामुळे ही कंपनी पैसा बनवणार नाही आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा, कारण आपल्याकडे जास्त पैसे नाहीत. आपण अशा कंपनीत पैसा गुंतवून टाकला तर आपला पैसा बनेल, पण तेवढा बनणार नाही. दुसऱ्या कंपन्या चांगला पैसा बनवत आहेत. रिझर्व्ह जर बघितलं तर 20,000 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर बघितलं तर 76,000 करोडचं कर्ज आहे. म्हणजे कर्ज फायनान्स कंपनी आहे, कर्ज आपण सोडून देऊ शकतो. 76,000 करोडचं कर्ज आहे ते सोडून देऊ शकतो. पण इथं चार्ट आपल्याला दाखवतोय. इथं बघा चार्टवर काय दिसतंय, हे 50 रुपये आहेत. इथं 50च्या आसपास कंपनी होती 2012च्याही आधी. 2012पासून आता 176 रुपयावर कंपनी आहे. 3 पटच्या थोडं पुढं 3.5 पट पैसा झालेला आहे. कधी 2012पासून 24पर्यंत 12 वर्षात फक्त 3.5 पट पैसा झाला आहे. 10 वर्षात कमीत कमी 10 पट पैसा करणाऱ्याच कंपनीत आपण पैसे लावतो. त्याच्यापेक्षा कमी जर कोणी रिटर्न देत असेल, म्हणजे 25%चा CAGR किंवा त्याच्यापेक्षा कमी जर कोणी देत असेल तर आपण त्याच्यात पैसा लावत नाही. कमीत कमी 26%चा CAGR किंवा त्याच्यावर जर CAGR company देत असेल तरच त्याच्यात पैसा लावा, तरच आपला पैसा चांगला बनू शकतो. आणि अशा भरपूर कंपन्या आहेत. तर कोणत्या कंपन्या आहेत? तर ही कंपनी जाऊ द्या. आता इथं बघा अरमान फायनान्स, त्याच क्षेत्रातली मी तुम्हाला दुसरी कंपनी दाखवतो. अरमान फायनान्स 2487वर ट्रेड करत आहे, जवळपास 3% आज वाढलेली आहे. त्याच क्षेत्रातली कंपनी आहे. 2000 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छोटी कंपनी आहे, चांगला पैसा बनवू शकते. स्टॉकचा PE 15 आहे, तिच्यापेक्षाही कमी आहे. ROC तिच्यापेक्षा जास्त आहे, जवळपास 22. ROE 29.5, त्याच्याहीपेक्षा चांगला आहे. फेस व्हॅल्यू 10ची आहे, भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 85ची आणि 22ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. इथं बघा EPS हे मस्त वाढलेले आपण बघू शकतो. मिडियन PE जवळ कंपनी ट्रेड करते, ती पण मिडियन PE जवळ कंपनी ट्रेड करत होती, परंतु हिनं किती पैसा बनवला ते आपल्याला इथं दिसतंय. इथं बघू शकता ह्या कंपनीनं आपल्याला इथं 58चा CAGR दिला आहे 10 वर्षात. म्हणजे ह्या कंपनीनं 1 लाखाचे 1 कोटी केलेले आहेत 10 वर्षात. आणि त्या कंपनीचा CAGR आपण बघितला की फक्त 10 टक्क्याचा होता, हिचा 58चा आहे. 5 वर्षाचा 43 टक्क्याचा आहे, तिचा 11 टक्क्याचा होता. 3 वर्षाचा तिचा 25 होता, हिचा 57 आहे. म्हणजे ही कंपनी जर त्याच्यापेक्षा जास्त पैसा बनवून देत असेल तर आपल्याला काय, कोणती कंपनी जी आपल्याला पैसा बनवून देते ती कंपनी आपली. बनवून देत नसेल, तिचं जर प्रॉफिट कमी होत असेल तर ती कंपनी विकून आपण दुसरी खरेदी करायची जी बनवून द्यायला लागली ती, तरच आपला पैसा बनेल. कोणत्याही कंपन्या घेऊन आपला पैसा एकतर आपल्याकडे कमी आहे आणि तो चुकीच्या ठिकाणी अडकला तर पैसा बनणार नाही, हे लक्षात ठेवा. Profit sales growth, profit growth अशी चांगली असणारी कंपनी जर आपण शोधली आणि तिच्यात जर पैसा लावला तरच पैसा बनवू शकतो. हिचं रिझर्व जर बघितलं तर 802 करोडचं रिझर्व आहे आणि 1700 करोडचं कर्ज आहे, म्हणजे तिच्यापेक्षा कर्ज हिच्यावर कमी आहे. आणि ही वरून डिस्काउंट जर पाहिलं तर फक्त आता हिच्यावर 7 टक्क्याच्या आसपास डिस्काउंट आपल्याला इथं मिळत आहे. डिस्काउंट जास्त नाही. आपण जेव्हा चर्चा केली होती, वारंवार ह्या कंपनीची चर्चा केली होती, इथं आपण चर्चा केली त्यावेळेस 20-25 टक्क्याचा डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळत होतं. आता थोडीशी कंपनी वर आलेली आहे. इथं बघू शकता, वारंवार इथं आपण चर्चा केली होती आणि आता 2482वर कंपनी चालत आहे. हा जो रेजिस्टन्स होता त्याचाच सपोर्ट इथं घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं चार्ट एकदम चांगला आहे. कंपनी आता जसा हा एक यू पॅटर्नचा ब्रेकआउट दिला तसा आता ह्या यू पॅटर्नचा ब्रेकआउट द्यायची तयारी कंपनी करत आहे. आता वाटत नाही की कंपनी खाली येईल पुन्हा, कारण सध्या मार्केट हे वर जात आहे. तर सध्याही ह्या कंपनीमध्ये जर तुमच्याकडं नसेल आणि तुमच्याकडं LT असेल, LT finance असेल तर तुम्ही खांदेपालट करायला पाहिजे असं मला वाटतंय. तुम्ही तुमचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. पुढची जर कंपनी अजून एक फायनान्सची पाहिजे असेल तर फ्युजन मायक्रो फायनान्स ही पण कंपनी 465वर ट्रेड करत आहे. आज 3.91, जवळपास 4% पडलेली आहे. तर ह्या कंपनीचं मार्केट कॅप 4688 करोडचा आहे. स्टॉकचा PE 9 आहे, 14 ROCE आहे, 19.6 ROE आहे, 10ची फेस व्हॅल्यू आहे, प्रॉफिट ग्रोथ 30ची आहे आणि प्रमोटर होल्डिंग 57.7ची पाहायला मिळते. पुढं जर बघितलं तर हिचे पण EPS वाढलेले आहेत. बघू शकता, EPS चांगले वाढलेले आहेत. मिडियन PEच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे ही कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. पण ही आपल्याला प्रॉफिट काय बनवून देते ते इथं बघू शकता. इथं सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ कंपनीची जर चांगली असेल तर स्टॉकला चालावंच लागेल. 5 वर्षाचे 58% म्हणजे आपल्याला 5 वर्षात 58%पेक्षा जास्त CAGR ही कंपनी बनवून देईल. म्हणजेच काय की 1 लाखाचे 1 कोटी ही कंपनी बनवण्याची ताकद हिच्यात आहे. 3 वर्षाचा 126 टक्क्याचा CAGR म्हणजे ही कंपनी जास्त पैसा बनवून देऊ शकते. चालू वर्षामध्ये 31% आहे, कंपनी -12% आहे, म्हणजे आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. ह्या कंपनीचे सेल्ससुद्धा डबल डिजिट आणि चांगले असलेले पाहायला मिळत आहेत.
रिझर्व्ह जर बघितलं तर 2748 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 8600 करोडचं कर्ज आहे. फायनान्स कंपनी आहे, त्याच्यामुळं आपण हे सोडून देऊ शकतो. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 30 टक्क्याचं डिस्काउंट आहे. मग आता डिस्काउंटही कंपनीवर चांगला आहे. कंपनीचे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि कंपनी आपल्याला सपोर्टवर मिळत आहे. इथं बघू शकता, कंपनीचा सपोर्ट आहे. हाच रेजिस्टन्स होता, तोच सपोर्ट वारंवार कंपनी घेत आहे. आणि कंपनी सध्या आपल्याला 450चा सपोर्ट आहे, 465वर मिळत आहे, म्हणजे सपोर्टवर मिळत आहे, वरून डिस्काउंटही आहे. तर अशी कंपनी आपल्याला जेव्हा कंपनी चालेल, 700ला खरेदी करणारे जे लोक आहेत, 700च्या आसपास ज्यांनी खरेदी केलं, त्यांच्यापेक्षा आपला पैसा हा जास्त बनू शकतो. तर अशा सपोर्टवर असलेल्या, ग्रोथ असलेल्या कंपनी जर पैसा लावला तर पैसा हा 100% बनतो. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. या कंपनीवर तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.